कसं आहे पब्लिक, शुभ सकाळ. चहा पिऊन झाल्यानंतर आजच्याला शेवटचा सोमवार असल्यामुळे आपल्याला बी उपवास होता. मग खिचडीन पापड्या केल्या होत्या. कसं आहे पब्लिक, खिचडीन पापड्या आजच्याला फक्त शेवटच्या सोमवारीच खायला भेटणार. कसं आहे पब्लिक, मी निघालो होतो कामाला जायला आणि आधीच मला उशीर झाला होता आणि मला घरीच 11 वाजल्या होत्या. मला जाता जाता भावाचा डबा आणि पप्पांचा डबा द्यायचा होता. वावरात आल्यानंतर बघितलं तर एक नंबर पीक आलं होतं. पप्पांचा डबा झाडात ठेवला, कारण का पप्पा वावरात नव्हते, पप्पा गेले ते औषध आणाय. बाग तर एक नंबर हिरवाळली होती, फक्त काही पानं किडली होती. मग मी निघालो होतो कामावरती. आजच्याला पावसाचं वातावरण झालं होतं, पण पावसाचं वातावरण झालं पण येऊ शकत नाही असं मला वाटत होतं. कसं आहे पब्लिक, दुकानावर पोचल्यानंतर माझ्या मित्रांनी शेगडी खोलली होती आणि शेगडीच्या आतमध्ये असली धूळ बघून असं वाटत होतं भंगारातून आणली काय. आणि दुकानात पोचल्यानंतर तर माझ्या काउंटरला राडा असतोच. कालच्याला जी कॉईल खोलली होती ना, त्या कॉईलला मला शी टाकायची होती, कॉईल टाकायची होती. पण नंतर मला असं कळालं की कॉईल काढून झालं की मालक म्हणले आपल्याला त्या टाईल्सची कॉईलच नाही, मग मी ठेवून दिली परत पिशवीत. लाल गेंड्यासारख्या दिसणाऱ्या बॅटरीला मला गट्टू टाकायचा होता. एक नाही चार बॅटरीला गट्टू टाकायचा होता. ह्यातल्या एक बॅटरीचं पोस्टमॉर्टम केलं होतं, या काळा गट्टू मला टाकायचा होता, कारण का गेला होता. टेप रिपेअर करायला घेतला होता, टेपचं आयसी गेलं होतं, टेपला आयसी वगैरे टाकलं. पण असा गांडूपणा होईन मला वाटलं नव्हतं, कारण काय ना टेपचं सगळं ट्रॅक उचकलं आणि बाहेर इतका पाऊस येत होता ना, 2-3 कस्टमर तर डायरेक्ट आपल्या शेडमध्येच येऊन बसलं. म्हणलं वासा. मग नंतर मला घरी जातलं 5:35 वाजले होते. म्हणलं आयला आजच्याला लयच उशीर झाला आहे आणि पावसाचं बी वातावरण झालं होतं. मग कुठं न थांबतं डायरेक्ट गाडी घरी घेतली ना. आजचा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका.